आता आपण पाहू शकतो की तुमचा जो गहू आहे हा टोकन पद्धतीने लावला.
टोकन पद्धतीने, हो.
एक टिचीवर तुमचं हे आहे, म्हणजे सहा सहा इंचावर तुम्ही बिया टाकलेल्या आहेत.
हो, सहा इंचावर बिया टाकलेल्या.
एका ठिकाणी किती किती बिया टाकल्या?
चार, पाच, सहा.
यामुळे तुम्हाला जो पहिला एक फायदा असा झालेला आहे की तुमची बियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत झाली, म्हणजे तेवढे पैसे तुमचे वाचले.
खूप मोठ्या बचत. हो.
बरं, आता असं लावल्यामुळे तुमचं उत्पादन कमी होईल का वाढेल, काय राहणार?
नाही, वाढते.
बरं.
मागच्या वर्षी पण पाहिला आपण केला.
बरं, म्हणजे याच्यामध्ये फुटवे जास्त येतात आणि त्यामुळे तुमचं उत्पादन वाढतं.
फुटवे जास्त आहे. याच्यात सर एक चौरस मीटरमध्ये ट्रॅक्टरचा जर पेरलेला असला तीनशेचे जवळ जवळपास दोनशे सत्तर तीनशेच्या वरी फुटवे येत नाही समजा ओंब्या.
हां. बर. हो.
याच्यात सातशे ते नऊशेपर्यंत ओंब्या. मागच्या वर्षी आम्ही समजा कृषी विभागनं मोजलं ते एक चौरस मीटरमध्ये तर
हां, तर याच्यात सातशे ते आ नऊशे ओंब्या येतात पर स्क्वेअर मीटरमध्ये, आणि साधं जर पेरणी केली तर त्यात तीनशेपर्यंत ओंब्या येतात.
याच्यात नऊशे, हां, ते दोनशे सत्तर, हां, ते दोनशे सत्तर किंवा तीनशे, तीनशे तिप्पटचा फरक आहे उत्पादन.
म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये उत्पादन वाढतं.